परदेशात राहणाऱ्यांना मराठी शिकण्यासाठी अजिंक्य डी. वाय. पाटील विद्यापीठातर्फे अभ्यासक्रम तयार करणार असल्याची माहिती उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी दिली. शिक्षण संस्था चालकांची या प्रकारची सकारात्मक मानसिकता असेल तर सुसंस्कृत, सुदृढ महाराष्ट्र घडवण्यासाठी वेळ लागणार नाही, असा विश्वासही सामंत यांनी व्यक्त केला. डॉ. अजिंक्य डी. वाय. पाटील विद्यापीठातर्फे आयोजित नवव्या पदवी प्रदान समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी विद्यापीठाचे अध्यक्ष डॉ. अजिंक्य डी. वाय. पाटील, कुलगुरू डॉ. राकेश कुमार जैन उपस्थित होते. यावेळी उदय सामंत यांच्यासह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा मानद डॉक्टरेट डीलिट देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये प्राध्यापक डॉक्टर निशाकांत ओझा, सायबर सुरक्षा, अंतराळ सुरक्षा, राष्ट्रीय संरक्षण आणि आंतरराष्ट्रीय राजनैतिक धोरण क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी, डॉक्टर रचना बुक्सानी मिरपुरी, मानसिक आरोग्य आणि शिक्षण क्षेत्र, महाराजकुमार डॉक्टर लक्ष्यराज सिंग, सांस्कृतिक वारसा जतन, सामाजिक कल्याण शिक्षण, अमित दमानी, जागतिक दागिने व्यापाराला नवी दिशा, नवाब शाजी उल मुल्क, T10 cricket लीगचे संस्थापक आणि शाश्वत वास्तुकलेचे प्रवर्तक या मान्यवरांना डी लिट प्रदान करण्यात आली. त्याचबरोबर अभियांत्रिकी, डिझाईन, चित्रपट आणि माध्यम, कायदा, लिबरल आर्ट्स, हॉटेल व्यवस्थापन आणि वास्तुकला तसेच विविध शाखांमधील 1000हून अधिक विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली.
मी विद्यापीठाला म्हणजे अजिंक्य डी. वाय. पाटील विद्यापीठाला मनापासून धन्यवाद देतो की जे काही 25 वर्षामध्ये सामाजिक काम केलं असेल, राजकीय पदं स्वीकारून काम करत असताना जे काही चांगलं काम झालं असेल, त्याची दखल त्यांनी घेतली आणि राजकारणामध्ये, सामाजिक कामामध्ये अजून यापेक्षा देखील चांगलं काम करावं यासाठीच कदाचित त्यांनी मला ही पदवी दिलेली असेल. आणि मी जे भाषणामध्ये सांगितले ती वस्तुस्थिती खरी आहे की आईवडिलांची इच्छा होती की मी डॉक्टर व्हावं. आता तो काय डॉ माझ्यासमोर लागू शकला नाही, पण समाजकाम करताना, राजकीय काम करत असताना त्याची दखल आज विद्यापीठाने घेतली आणि मला डॉक्टरेट दिली. त्याबद्दल मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो आणि भविष्यामध्ये आहे त्याच्यापेक्षा चांगलं काम करण्याचा प्रयत्न माझ्याकडनं होईल हा शब्द त्यांना आणि महाराष्ट्रातल्या जनतेला देखील देतो.
सर, तुम्ही आता उल्लेख केला की
नाही, मी त्यांच्याशी ज्यावेळी चर्चा केली त्यावेळी मराठी भाषा बोलू नये किंवा मराठी भाषा शिकू नये असं विद्यापीठानं कुठेही कंपल्शन केलेलं नाही. उलट ते मातृभाषेला प्रोत्साहन देत आहेत. मी ज्यावेळी त्यांना विचारलं की मराठी लोक जी परदेशामध्ये लाखो करोडो आहेत त्यांच्या मुलांना जर आपल्याला प्रशिक्षण मराठीचं द्यायचं असेल, मराठीच्या संस्कृतीचं द्यायचं असेल तर तुम्ही काय करू शकता? त्यांनी सांगितलं की आमचं विद्यापीठ शासनाच्या पुढे जाऊन त्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी करिक्युलम तयार करेल, अभ्यासक्रम तयार करेल आणि आम्ही एक सामाजिक देणं लागतो म्हणून मराठी भाषा शिकवण्याचं काम करू. एवढं जर युनिव्हर्सिटीचे लोक पुढे येऊन काम करत असतील तर मला असं वाटतं की शासनासाठी अतिशय चांगली आणि सकारात्मक बाब आहे.
नाही, डिलीट तर आपण दिली कारण त्यांनी उत्तम काम केलं आहे क्षेत्रात त्यांच्या.
आणि मराठी भाषेचा आपण प्रचार भरपूर करतो आहे. नुसतं मराठी भाषेचा नाही, भारतीय अनेक भाषा आहेत ज्या जे यंग जनरेशन्स आहेत ते विसरून गेले आणि काही काही अशा पण लिपी आहेत ज्या आपल्याला परत आणायच्या आहेत. आणि एक 56 लँग्वेजेसचा इथे संशोधन चाललेलं आहे. आमचे एक धनंजय बावलेकर म्हणून आहेत, त्यांना मी स्पेशली एक टीम बनवायला सांगितली आहे आणि त्याच्यावरती आपला जोरात रिसर्च आहे. तर म्हणून आम्ही कंप्लीट ह्याच्यासाठी सहकार्य दिले आणि जोरात प्रयत्न करणार आहोत. इथे एक अनेक इनोव्हेशन सेंटर्स आपण ओपन करतो आहे, इन्क्युबेटर्स पण ओपन करतो आहे, जिथे स्टार्टअप्सला आपण प्रोत्साहन देणार आहोत. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांकडे काय आयडियाज असल्या त्या आयडियाजना आपण फंडिंग देऊन त्यांना बिझनेस सेटअप करून देऊन एक स्टार्टअप कल्चर एक आपण सुरू करतो आहे. त्या इन्क्युबेशन सेंटरमधनं आपण बरंच रिसर्च करून, नवीन प्रोडक्ट्स डेव्हलप करून, त्याची विक्री करून आणि कंपनी सेटअपसाठी आपण विद्यार्थ्यांना आंतरप्रिनरशिपचं ट्रेनिंग देऊन प्रोत्साहन.
It's a great day for my university. आज आम्ही 1000+ विद्यार्थ्यांना डॉक्टरेट डिग्री दिलेली आहे आणि सहा वर्ल्डचे बेस्ट एंटरप्रिनर जे आहेत त्यांना आम्ही डीलिट डिग्री दिलेली आहे. आज आमच्या युनिव्हर्सिटीमध्ये we are the innovation university. Innovation म्हणजे something doing differently. Same thing we are doing, but we are doing in a different way. This is what we have placed here, and you have seen that many of the DLitt awardees also came ahead and they have told that we'll support the university for future cause, they support the students. We are really thankful to them also. And convocation is always something we put in the seed, and after 4 years it has come as a tree. So it is like that. And today in the program there were many industry persons, those who are supporting the university regularly, they came. आणि बाकी खूप आमचे वेल विशर्स, पॅरेंट्स आले होते. आज आम्ही 177 विद्यार्थ्यांना आम्ही अवॉर्ड, गोल्ड मेडल दिले. It is a very huge number, please remember. So हे सगळं आम्ही आज केलेलं आहे आणि तुम्ही सगळे इथे जमले त्यासाठी धन्यवाद. Thank you.